मध्ये एक वृद्धाश्रम आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत किंवा कोणाची डोनेशन्सवर जास्त निर्भर न राहता स्वकर्तृत्वाने वृद्धाश्रम खूप मोठ्या एक आश्रमसारखं चालवतात. स्वतः रामदेव बाबा, अनेक संत त्यांच्या आश्रमावर राहिलेले आहेत. तर आपण त्यांना इथे बोलवून सन्मानित करतोय. आणि दुसरं सत्कार मूर्तीमध्ये गणेश महाजन जे आहेत, मार्तंड कुलकर्णी जे किनवटवर अभ्यास करतायत, मनोज बोरगावकर यांनी साहित्यामध्ये तृतीयपंथांवर जे लेख लिहिले त्याच्यासाठी आपण त्यांना सन्मान करतोय. अभिजित अपस्तंभ युवा कलावंत आहे आणि नांदेडचं नाव गौरव करतोय म्हणून त्यांना देतोय. इंदर प्रेमचंदानी यांचा गणपतीचा उपक्रम आपण जर पाहिला, इको फ्रेंडली या पद्धतीचे जे वेगवेगळे उपक्रमच्या दुकानाच्या माध्यमाने चालवता म्हणून आपण त्यांना सन्मान करतोय. कुमारी फराह नाज अंजुम ही मुलगी जी आहे ही मुस्लिम वर्गात राहून किंवा समाजाच्या बंधनातून बाहेर येऊन आपल्या समाजाच्या सर्व लोकांना, महिलांना मदत करते, कुठल्याही याला न घाबरता निर्भीडपणे, म्हणून तिला एक सन्मानित करतोय. मा गंगा गोदावरी स्वच्छता अभियान आपल्याला कल्पना आहे, त्यांच्या स्वच्छता अभियानासाठी करतोय. मराठवाडा लोकसेवा मंडळ यांना विशेष आपण नेरलीच्या कुष्ठरोगींची सेवेसाठी करतोय. लॉयन्स इंटरनॅशनल सॉरी नेत्र रुग्णालय ही जी सेवा चालू आहे यासाठी आपण त्यांना बोलवतो आहे. आस्था फाउंडेशन हे जनावर जे रस्त्यावरचे मुके कुत्रा आहेत, हे मुलींचं ग्रुप आहे, त्या विचारे जाऊन सेवा करतात. त्या मुक जनावरांची काही ना तर काही त्यांना कशा पद्धतीने सेवा होईल, जेवण होईल, आरोग्याची भीती काय काय होईल, त्या पद्धतीने त्यांची सेवा करतात, त्यांना आपण पुरस्कार देतोय. त्यानंतर ह्युमन राईट्स इंटरनॅशनलसाठी ब्लड डोनेशन कॅम्प चांगल्या पद्धतीने त्यांचं देगलूर नाक्यामध्ये ऑर्गनायझेशन होतो, या सर्वांना आपण पुरस्कार देतोय. त्यानंतर किन्नर अस्मिता पुरस्कारमध्ये रंजिता सिन्हा कोलकाता ही प्राचार्य आहे एक महिला महाविद्यालयाची कोलकात्यामध्ये, तिला बोलवतोय. नीता केने ही किन्नर अस्मिता म्हणून आपलं कल्याण उल्हासनगरमध्ये खूप मोठं काम चालतंय तिचं तिकडं. पार्वती जोगी धुळे हिचं पूर्ण समूह आहे जे ईश्वरीय सेवामध्ये चांगलं काम करतायत आणि येणाऱ्या कुंभच्या त्या अध्यक्ष राहणार आहेत किन्नर आखाड्याच्या. शीतल शेंडे अमरावती यांची NGOचं काम फार चांगलं सुरू आहे. श्वेता CV Chennai ही जी तृतीयपंथी आहे, हिनं पोलीस भरती असेल तमिळनाडूमध्ये तिथल्या काम असेल, स्वतः बोर्डावर न राहता बाहेरून पूर्ण पाठिंबा देऊन सगळ्यांना एकत्रित करून काम करण्याचं काम ही चिमुकली तिथं करते, म्हणून आपण तिचा इथं सन्मान करतोय. पवन यादव दुसरा महाराष्ट्रातला ॲडव्होकेट आहे, त्याला आपण इथं सन्मानित करतोय. प्रेरणा वाघेला ही स्वतः HR कंपनीमध्ये HR आहे, त्यामुळं तिला एक प्रोत्साहन देण्यासाठी आपण देतोय. शिवानी गजबर ही फूड टेक्नॉलॉजीमध्ये PhD करून पास होती आहे, म्हणून अशा आपण विविध जे जे काम करतात त्यांना आपण सन्मानित करून प्रोत्साहन देत आहोत. पत्रकारांना विनंती आहे की आपल्या या सर्व कार्यक्रमाचं भरभरून प्रतिसाद द्यावा. आपले फूड कुपन्स आपल्या तिन्ही कार्यक्रमाचे आम्ही टाकू नाही शकलो, चुकीचे कट होऊन आलेले आहेत आमच्याकडे, म्हणून आपल्याला आम्ही देऊ. तिथं आल्यावर आपण तिन्ही दिवस आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. मी हा कार्यक्रम फार कष्टाने करते, आपल्याला सर्वांना कल्पना असेल की एवढा मोठा कार्यक्रम करत असताना कशा पद्धतीचा खर्च आणि भार आमच्यावर येत असतो. कसं तरी मॅनेज करून हा कार्यक्रम करायचा आमचा मानस आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया कार्यक्रमाचं जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावं. उद्याच्या पेपरला, परवाच्या पेपरला मोठ्या बातम्या हायलाईट व्हाव्या अशा पद्धतीने प्रजावाणींनी बॅक पेजवर लावावी अशी इच्छा आहे. कारण हा कार्यक्रम आपला नसून आता जिल्ह्याचा कार्यक्रम आहे. कारण लोक जे बाहेर गावाहून 350 कलावंत आहेत जे 3 दिवसामध्ये परफॉर्म करणार आहेत. जवळपास 204 आयटम्स, नाही 204 नाही, मला वाटते 200 नाही वाढले, 257 आयटम्स पूर्ण मिळून या कार्यक्रमामध्ये स्पर्धेत होणार आहेत फक्त, आणि महोत्सवात वेगळे होणार आहेत. तर जवळपास 350 कलावंतांची 300 कलाकृती एवढ्या मोठ्या प्रमाणावर या तृतीयपंथी धरलेले नाही, ते कलावंत धरले जवळपास 400च्या वर आकडा जाईल. आणि स्पेशल नमूद करायचं आहे, आमचे 14 स्टॉल्स असतील बाहेर स्वयंरोजगारचे, जसं आपण बचत गटचे घेतो, या बचत गटच्या ज्या बाहेर हे असतील स्टॉल्स, या फक्त तृतीयपंथ्यांचे आहेत, फक्त नांदेडचे नाहीत. जयपूर, कोलकाता, दिल्ली, गुजरात अशा विविध ठिकाणाहून आपल्याकडं ते सगळं घेऊन येतात आपले आपले स्टॉल. त्यामध्ये जेवणाचे आयटम, हँडीक्राफ्ट्स, पेंटिंग्स अशा विविध आयटम्स, कोणी चप्पल आयटम्स सगळे असणार आहेत. तर आपण सर्वांनी नांदेडकरांना विशेष आवाहन करा की त्यांनी भेट द्यावी. आम्ही त्यांना एकही रुपया स्टॉलसाठी मागत नाही आहे, उलट आम्हीच त्यांना याय जायचं खर्च देतो, म्हणून समाज कल्याणला सोबत घेतलं तृतीयपंथी सशक्तीकरणमध्ये, जेणेकरून नांदेडमध्ये जो आता तुम्ही प्रश्न केला की वातावरण निर्माण होतं, यामध्ये पॉझिटिव्ह मेसेज जाईल की अशा तृतीयपंथी आहेत की स्वयंरोजगाराने स्वतःला उभे करत आहेत. तर हे जे वातावरण निर्मितीचं काम आहे ते लोकांपर्यंत जर गेलं, लोक जर आले तरच तिथं लोकांना कळेल की हे सगळं आहे. म्हणून जे यूट्यूब मीडियावाले, चॅनल्सवाले सगळे असतील, कृपया याचा जास्तीत जास्त प्रसार करावा. आणि सप्तरंग सांस्कृतिक महोत्सव हा आता सांस्कृतिक महोत्सव नसून हा समाजाचा मला वाटते बांधिलकीचा कार्यक्रम झाला. याच्यामध्ये आम्ही समाजसेवेतून कार्यक्रम म्हणजे मेजवानीपर्यंतचा विचार करतोय. तर कृपया आपण सर्वांनी त्या विचाराने या कार्यक्रमाला लक्ष द्यावं एवढीच अपेक्षा. आणि आणखीन कार्यक्रमाबद्दल काही प्रश्न असतील तर आपण नक्की विचारू शकता. धन्यवाद.
पुरस्कार वितरण कधी आहे नेमकं?
पुरस्कार वितरण 15, 16, 17 तिन्ही दिवस आहे. जसे जसे ते येतील, कोणाला तिकीट्स कसे अवेलेबल झाले. मोठा जो सत्कारांचा कार्यक्रम आहे ते 15ला आहे आणि किन्नरांचा 17ला आहे. 16ला चंदन शिवे सर 16ला आहेत आणि काही विशेष सत्कार मूर्ती 17ला 2 जण आहेत, 15ला 2 जण आहेत. असं आपण त्यामध्ये जे मेन सत्कार आहेत सोशल विशेषवाले हे इथले सर्व, हे सर्व 15ला आहेत. यातले फक्त एखाद 2 जण 17ला येतील, कारण ज्यांची जशी अवेलेबिलिटी आपण त्या पद्धतीने सांगितले. तर तिन्ही दिवस मेन 15 आणि 17ला मोठे पुरस्कार असणार आहेत.
म्हणजे 350 लोक येणार आहेत, यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था.
जेवणाची व्यवस्था कुसुम सभागृहाच्या बाहेर आपण वॉटरप्रूफ मंडप टाकून आचारी लावून करतोय. राहण्याची व्यवस्था आपल्या चारही जेवढे आपण जर गुरुद्वारा बोर्डचं पाहिलं, अकोमोडेशन सर्व आम्ही बुक करून टाकले. असं नाही की फ्री, आपण ऑनलाईन करायला लावले आणि त्यांना रिफंड करतोय. आपण अशा पद्धतीने काम करतोय जेणेकरून ऑफिशियली सगळ्यांना रूम्स मिळावेत, कारण एकदाच तेवढे रूम एकाच ठिकाणी ब्लॉक होत नव्हते, म्हणून ज्याला जिथं सोयीचं होईल फटाफट फटाफट आम्ही बुक करत गेलो. अशा पद्धतीने रूमांची सोय आहे.
एकूण खर्च किती लागतोय आणि मग त्याची उभारणी कशी केली?
आता स्टॉल्स वगैरेसाठी आणि काही तृतीयपंथांच्या कार्यक्रमासाठी स्टॉलसाठी समाज कल्याण आमच्या सोबत आलंय की आम्ही तेवढ्या पुरता मध्ये, म्हणून सगळ्यांनी तुकडं तुकड्याचा भाग निवडलाय. संस्थेनं सांस्कृतिकचं भार निवडलंय पूर्ण, तृतीयपंथांच्या कार्यक्रमाचं संचलनालयानं भार उचललंय की मानधनाचं स्वरूप आम्ही देऊ, बाकी कार्यक्रम तर होतोच आहे. तर त्यानंतर प्रश्न राहिला सशक्तीकरणचा, हे आपल्या समाज कल्याणच्या माध्यमाने थोडंफार आम्हाला मदत होणार आहे की आपण त्यांना हे करू. जिल्हा परिषद सोबत आंतरशालेय स्पर्धा आपण घेतल्या आता, त्याच्यामध्ये निबंध, वक्तृत्व आणि चित्रकला अशा 3 स्पर्धा आहेत. त्याचे विषय खूप सुंदर ठेवले, मोबाईलपासून दूर राहाल तर कसं, नाक स्वच्छ कसं ठेवायचं, असे खूप सुंदर सुंदर विषय दिलेत आपण लेकरांना. खूप चांगल्या चित्रीकरण आले आमच्याकडे लेकरांचे, ते आलेत already, we are working on that. Prizes 15ला देणार आहोत त्याचे. त्याबरोबर आपण एलोक्युशन कॉम्पिटिशन म्हणजे वक्तृत्व स्पर्धा 15ला ठेवली आहे, त्याच्यासाठी जिल्हा परिषद आमच्या सोबत आले, पण आर्थिक मदतीने नाही असं, तर आम्ही सर्वांनी थोडंफार स्पॉन्सर घेतले. सन्माननीय चिखलीकर साहेबांनी याचं पालकत्व स्वीकारलं, त्यांनी म्हणलं मी थोडीफार आर्थिक मदत करतो या कार्यक्रमासाठी. अशा पद्धतीने बाकी संस्थेचे जेवढे मेंबर आहेत, कॉम्पिटिशनची काही फीस आम्ही लावतो छोटी मोठी, त्याच्यातून मला वाटतं 10-15% आम्हाला रिकवर होतो. असं करून या कार्यक्रमाची पूर्ण उभारणी. शेवटी सानवी आहेच, काही ना काही दरवर्षी लग्न लावल्यासारखं आपलं विकून कार्यक्रम करत असते. या कार्यक्रमापायी हे ऑफिशियल आहे, ऑफिशियल नाही अनऑफिशियल आहे, माझी जमीनही गेली, माझं सोनंही गेलेलं आहे या कार्यक्रमापायी. आता फक्त हा कार्यक्रम मोठा व्हावा आपल्या माध्यमाने, जेणेकरून राजकीय मंडळींनी याला उचलावं एवढी इच्छा आहे.
आणखीन कोणाचे काय प्रश्न?
आमदार आहेत, नऊ आमदार आहेत, तर यांच्याकडून काही सांस्कृतिक कार्यक्रमासाठी काही आर्थिक मदत केलं जातं?
स्पॉन्सर म्हणून आम्ही आणखीन अप्रोच केलो नाही कोणाला, म्हणजे आपण प्रयत्न करतोय आपल्या लेवलवर जेवढं होतोय करूया त्यांना अप्रोच, काय आहे देतील आपल्याला. रेकॉर्ड करू नका तर मी सांगते, आपल्याला माहिती आहे की नेते मंडळीला मागायला गेलं तर काय त्रास आहे आणि किती पद्धतीने माझं नाव मोठं, माझं नाव मोठं या पद्धतीने होतो, म्हणून ठीक आहे.